दुसऱ्या लग्नाची धमकी देत पंधरा लाखांची मागणी केल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दुसरं लग्न करण्याची धमकी देऊन पंधरा लाखांची मागणी केल्याप्रकरणी सासरच्या पाच जणांविरुद्ध सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंदापूर तालुक्यातील तरडगाव येथे आपल्या सासरी नांदत असताना लहान सहान कारणावरून सतत शिवीगाळ केली जात होती. मारहाण करून विवाहितेला घरातून हाकलून दिलं. यानंतर आता दुसरं लग्न करण्याची धमकी देत पैशाची मागणी करण्यात आली, अशी फिर्याद आरती तेजपाल सोनवणे, वय चोवीस, राहणार मड्डी वस्ती, जुना तुळजापूर नाका यांनी दिली आहे. या प्रकरणी पती अक्षय सोनवणे, सासू रमा सोनवणे, दीर संग्राम सोनवणे, चुलत दीर राजू सोनवणे, चुलत नणंद शीतल सोनवणे, सर्व राहणार तरडगाव यांच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार रुपनर करत आहेत.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.